बल्लारपुरातील पेट्रोल बॉम्ब प्रकरणातील मुख्य आरोपी सूरज गुप्ता याला बल्लारपूर पोलिसांनी नागपुरातून शनिवारी अटक केली. 7 जुलै रोजी बल्लारपूर येथील मालू वस्त्र भंडार या कापड दुकानदार व्यावसायिकावर अज्ञात आरोपींनी पेट्रोल बॉम्बच्या सहाय्याने हल्ला केला होता. हल्ला करून आरोपी पसार झाले होते. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांनी स्थानिक गुन्हे शाखा बल्लारपूर पोलीस स्टेशन यांचे वेगवेगळे पथके तयार करून आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना केले होते. त्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोघांना जब्बलपूरमधून अटक केली. मुख्य आरोपी मास्टर माइंड सूरज गुप्ता हा मागील 1.5 वर्षांपासून फरार होता. त्याच्या मागावर बल्लारपूर पोलीस होती. बल्लारपूर पोलिसांना आरोपी नागपूरला असल्याची माहिती मिळाली. अखेर शनिवारी पोलिसांनी धरमपेठ नागपूर येथे सापळा रचून सूरज गुप्ताच्या मुसक्या आवळल्यात. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक साखरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आसिफ राजा, पोलीस उपनिरीक्षक गोविंद चाटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन डोईफोडे, महिला सिपाई मेघा आंबेकर, कल्याणी पाटील यांनी केली.